नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक छानसा खेळ खेळणार आहोत. खेळाचं नाव आहे संगीत बॉल. कसं एक चेंडू असला की आपल्याला खेळ सुरू करता येणार आहे, कमी जागेमध्ये होणार आहे आणि सुट्टीच्या दिवसात आपल्या घरातले सगळे एकत्र बसून हा खेळ छान खेळता येईल. आणि प्रत्येकजण मोबाईलवर बसलेले असतात, आई मोबाईलवर, वडील मोबाईलवर, दादा मोबाईलवर, आपणही बघ टीव्ही समोर, असं काही काही विचित्र चित्र असतं. परंतु असा जर खेळ खेळला तर आपलं नक्की मनोरंजन होणार आहे, त्याच्यातून आनंद मिळणार आहे. आणि आपण इथे रंजकता आणण्यासाठी सामान्य ज्ञानाचे काही प्रश्न विचारणार आहे की संगीत लागणार, एक गाणं लागणार, गाणं बंद झालं, बंद होईल त्यावेळेला असेल तो तो आउट होणार आहे. पण आउट होण्यापूर्वी त्याला जर प्रश्नाचं उत्तर आलं तर त्याला खेळण्याची पुन्हा संधी मिळणार आहे. आणि संगीत सुरू झालं की चेंडू काय करायचा आहे, पास करायचा आहे आणि काळजीपूर्वक पास करायचा आहे. जर तुमचा फेकलेला चेंडू तुम्ही पकडला नाही व्यवस्थित तर पण तरी सुद्धा मी आउट करणार आहे, कारण तेवढ्या काळजीनं खेळायचे की चेंडू बरोबर व्यवस्थित टाकणं आणि झेलणं या दोन्ही गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजे. चला करायची सुरुवात. 1 2 3 स्टार्ट.
दसरा दसरा सण.
श्रेयाच्या हातातला प्रश्न आहे. चेंडू आला, आता ती याच्यातून बाद होतीये, पण बाद होण्यापूर्वी तिला आपण एक प्रश्न विचारूया की हा चेंडूचा खेळ खेळताय की नाही, आणि तेही संगीताच्या तालावर, तर मला साहित्य लागेल, साहित्य लागतं अशा दोन खेळांची नावं सांगायची कमी वेळात. फुटबॉल आणि क्रिकेट या दोन्ही खेळांना साहित्य लागतं आणि ते पण चेंडू लागतो. आणि तिने बरोबर कमी वेळामध्ये उत्तर सांगितलेलं आहे. चला सुरू.
आला नाही बाई आनंदाला तोटा, दसरा सणाला ना.
हा क्रिकेट खेळ म्हटलं की आपल्याला नाव आठवतं सचिन तेंडुलकरचं. सचिन तेंडुलकर विषयी दोन वाक्य सांगायची कमी वेळात.
सचिन तेंडुलकरला भारतरत्न मिळाला होता आणि तोही कमी कमी वर्षात मिळाला होता आणि सचिन तेंडुलकर क्रिकेटपटू होता.
Very good, very nice. Out होण्याची चिन्ह दिसत नाहीयेत. हा, चला पुढचा सुरू.
बाई आनंदाला तोटा. दसरा सणाला नाही बाई
हा, आपल्या भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता? हॉकी. उत्तर बरोबर दिलेलं आहे. चला पुढे.
आनंदाला तोटा. दसरा सणाला नाही बाई आनंदाला तोटा.
हा, हॉकीपटू कोण आहे? हॉकीपटू, हॉकीपटू. 3, 2, 1. वेळ संपलेला आहे. चला पुढे. हा हा, कोण आहे हॉकीपटू?
हॉकीपटू.
3, 2, 1. वेळ संपलेली आहे. चला पुढे. हा
अंबा मातेचे आगमन होई अश्विन मासी शुक्ल पक्षी. अश्विन मासी शुक्ल पक्षी, अश्विन मासी शुक्ल पक्षी. अंबा
हा, कोण आहे हॉकीपटू? व्हेरी गुड. तू आवाज. मेजर ध्यानचंद असं तिने उत्तर सांगितलेलं आहे. तिचं उत्तर बरोबर आहे. चला ओके, चला पुढे.
मातेचे आगमन होई अश्विन मासी शुक्ल पक्षी. अश्विन मासी शुक्ल पक्षी, अश्विन मासी शुक्ल पक्षी. घटस्थापनेला पहिल्या माळेला, घटस्थापनेला
हा हा, आता गाणं ऐकलं. ते गाणं कोणत्या सणाविषयी आहे? दसरा सणाविषयी आहे. त्यातला पुढचा प्रश्न तुला विचारायचा आहे की अश्विन माशी शुक्ल पक्षी, अश्विन माशी शुक्ल पक्षी असा या कालावधीमध्ये दसरा सण येतो. मग शुक्ल पक्ष म्हणजे काय? कोणता कालावधी असतो तो? शुक्ल पक्ष म्हणजे कोणता कालावधी? जसं आपण पौर्णिमेकडून अमावस्येकडे जातो, अमावस्येकडून पौर्णिमेकडे जातो, तो कालावधी असतो. त्यातला हा शुक्ल पक्ष म्हणजे कोणता कालावधी? व्हेरी गुड. अमावस्येकडून पौर्णिमेकडे जाण्याचा कालावधी असतो शुक्ल पक्ष, शुद्ध पक्ष. चला सुरू.
पहिल्या माळेला विश्वाच्या निर्मितीचा सण सुरू मोठा.
निर्मितीचा सण सुरू मोठा, निर्मितीचा सण सुरू मोठा, हा, इथं विश्वाच्या निर्मितीचा सण सुरू मोठा. विश्वाची निर्मिती कोणासाठी वापरलेला शब्द आहे? विश्वाची निर्मिती. 3, 2, 1. वेळ संपलेला आहे. चला सुरू. सण सुरू मोठा. हा, श्रेयाकडं. विश्वाची निर्मितीचा सण सुरू मोठा असं वाक्य आहे. तर विश्वाची निर्मिती हे कोणासाठी संबोधन आलेलं आहे?
कोणत्या माणसासाठी का?
कोणासाठी वापरलेलं आहे? विचार. हा, नाही, उत्तर चुकलेलं आहे.
दसऱ्यासाठी.
बाद. चला पुढे. 1 2 3 स्टार्ट. हा, खुशीवर आलेला आहे. विश्वाच्या निर्मितीचा सण सुरू मोठा. विश्वाची निर्मिती निर्मिती कोणासाठी वापरलेला आहे? पाठीमागून घे. हा, 3, 2, 1. वेळ संपलेला आहे. चला 1 2 3 स्टार्ट.
जन्मा येण्याचं कारण
नारी संसारातील ती काम. हा, श्रेया, विश्वाची निर्मिती कोणासाठी वापरलेला आहे? नाही, देशासाठी नाही हा शब्द वापरलेला. चला 1 2 3 स्टार्ट.
दामिनी
संसारातील ती दामिनी, संसारातील ती दामिनी, कारण नारी संसारातील.
जन्मा येण्याचं
श्रेया, तिने टाकलं. हा, काय? विश्वाची निर्मितीचा सण सुरू मोठा. विश्वाच्या निर्मितीचा सण सुरू. विश्वाची निर्मिती ही उपमा कोणाला दिलेली आहे? 3, 2, 1. वेळ संपलेली आहे. विश्वाच्या निर्मितीचा सण सुरू मोठा कोणासाठी वापरलेला आहे? कवितेचं आकलन व्हायला पाहिजे. आपल्या अभ्यास गाण्याच्या अल्बम मध्ये हा प्रश्न आहे. बघू इकडे. हा, तू ये गणेश, ये, उत्तर सांगतोय बघू. हा, देवीसाठी नाही वापरलेला.
अंबाबाई देवीसाठी.
कोण सांगतोय? हा,
स्त्रीसाठी.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. हा, शेवटच्या प्रश्नाचं उत्तर ईश्वरीला देता आलेलं आहे. खरी खेळातली विजेती स्वराली आहे, परंतु तिच्या प्रश्नाचं उत्तर तिला देता आलेलं आहे, त्यामुळे तिलाही आपण या ठिकाणी उपविजेतं करूया, कारण सामान्य ज्ञानामध्ये ती सरस झाली आणि खेळामध्ये ही सरस झाली. काही हरकत नाही, आनंद घेतलेला आहे खेळाचा. तुम्ही असा उन्हाळ्याच्या सुट्टीत खेळ जरूर खेळा आणि हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करा. धन्यवाद.